हत्ती गेला आणि शेपूट राहिला अशी परिस्थिती झाली आहे. सगळे विकेट काढलो, 9 विकेट काढलो, शेवटचं 10वं विकेट काय पडता पडना. डे 4 एंड, 300 350च्या जवळपास लीड आहे, 350च्या जवळपास लीड. कुठं आपल्याला 250च्या लीडवर त्यांना ऑल आउट करता आलं असतं, 350ची लीड झाली आहे. लायन आणि ते बोलंड काय खेळायला लागलेत. रोहित शर्मा जेवढे बॉल खेळला नाही, रोहित शर्मा 70 बॉल खेळला आहे, ते लायन 100 बॉल खेळला आहे, बोलंड 100 बॉल खेळला आहे. उद्या जरी आता पाचव्या दिवसावर मॅच गेली आहे, पाचव्या दिवसावर जर पहिल्या 2-4 ओव्हरमध्ये आऊट झाले, शेवटचा विकेट पडला, लिहून देतो तुम्हाला रोहित शर्मा सेंचुरी उद्या. ऐतिहासिक रन चेस होणार आहे. आपण जवळपास 350 रन चेस करणार आहे, लक्षात ठेवा, कारण भारताला जिंकावंच लागतं कसं करून. तिन्ही रिझल्ट पॉसिबल आहे, ड्रॉ आहे, हरू शकतो, जिंकू शकतो, पण भारत जर जिंकला तर WTC फायनलमध्ये कायम आपलं स्थान बळकट करू शकतो, अदरवाईज संपलं. हरला तर काय संपलं, सोडा बाहेर आहे. ड्रॉ केलं तरीसुद्धा दुसऱ्यावर RCB सारखं अवलंबून राहावं लागतंय. बुमरा, प्रत्येक व्हिडिओमध्ये बुमराचं नाव घ्यायला लागलो आपण, एवढं भारी.